नमस्कार, मी संयुक्ता देशमुख आणि आपण पाहत आहात Rashtra Maharashtra. वाराणसीमध्ये पीएम मोदींनी रोड शो केला होता आणि वाराणसीत बीजेपीने आपली पूर्ण ताकद लावली होती. आजूबाजूच्या राज्यातील समर्थकांनाही बोलवले होते. वाराणसीच्या आसपासच्या लोकांनाही आणले गेले होते. प्रयत्न पूर्ण केला होता की गर्दीत कुठेही कमी दिसायला नको. आणि असं असतानाही भाजप नेत्यांच्या चेहऱ्यावर अस्वस्थता दिसून येत आहे, कारण यावेळी वाराणसीमध्ये तिरंगी लढतीऐवजी थेट लढत पाहायला मिळत आहे, जी भाजप नेत्यांची झोप उडवत आहे. आता यापूर्वी वाराणसी ही जागा पीएम मोदींसाठी सुरक्षित जागा मानली जात होती, परंतु आता परिस्थिती बदलली आहे. इंडिया अलायन्सचे काँग्रेसचे उमेदवार अजय राय हे चुरशीची लढत देताना दिसत आहे. स्पर्धा ही तुल्यबळ दिसते, त्यामुळे आता भाजपला आपल्या मित्र पक्षांची उणीव भासत आहे. आतापर्यंत पीएम मोदींनी या जागेवरून दोनदा निवडणूक लढवली आणि जिंकली आहे आणि दोन्ही वेळ भाजपाने वाराणसीची जागा स्वबळावर जिंकलेली पण आहे. आता मित्र पक्षांना त्यावेळेस प्रचारात फारसे स्थान दिले गेले नाही, मात्र यावेळी अटीतटीची असल्यामुळे भाजपला मित्र पक्षांची आठवण येत आहे. यूपी मध्ये भाजपने सर्व मित्र पक्षांना आमंत्रित केले आहे. किंबहुना रायबरेलीमध्ये राहुल गांधीच्या उमेदवारीच्या वेळेस काँग्रेसने ज्या प्रकारे पूर्ण एकजूट दाखवली होती, त्याचप्रमाणे भाजप आपल्या सर्व मित्र पक्षांना या जागेवर एकत्र करण्याचा प्रयत्न करत आहे. जसं अपना दल, एस निषाद पार्टी आणि सुहेलदेव भारतीय समाज पार्टी यांना निमंत्रित केल्याची बातमी येत आहे. आता पूर्व युपीमध्ये ज्या पक्षाचा प्रभाव नाही आणि वोट बँकही नाही अशा नेत्यालाही बोलावण्यात आले. हो, पीएम मोदींच्या रोड शो मध्ये RLD प्रमुख जयंत चौधरी यांनाही आमंत्रित करण्यात आलं होतं. यासोबतच ते पंतप्रधानांच्या नामांकनातही सहभागी होणार होते. आता यासाठी भाजपकडून व्यवस्था करण्यात आली आणि एवढंच नाही तर अडचणीत सापडलेल्या पीएम मोदींना यावेळी RLD पाठिंब्याची गरज आहे असं मानलं जात आहे. वाराणसीमध्ये जाट मतदार हा नावालाच आहे, मात्र जयंत यांचे आजोबा चौधरी चरण सिंह यांना पूर्वांचल मधील कुर्मी मतदार खूप मानतात आणि वाराणसीच्या जागेवर कुर्मींचा चांगला प्रभाव आहे.
आणि त्यामुळेच जयंत चौधरी यांनाही येथे बोलावण्यात आले. आता प्रचाराच्या सुरुवातीला पंतप्रधान मोदी स्वतः 2 दिवस वाराणसीत आहे आणि मतदान पूर्वीच्या त्यांच्या दौऱ्याचा कार्यक्रम त्यांना ठरवलेला जात आहे. आता वाराणसीच्या जागेचे जातीय गणित यावेळी भाजपसाठी जबरदस्त असल्याचे दिसते. या जागेवर 19.6 लाख मतदार असून त्यापैकी 35 लाख मुस्लिम, 1.5 लाख यादव आणि 1 लाख दलित मतदार काँग्रेसकडे असल्याचे मानले जाते. आता याशिवाय 1.5 लाख कुर्मी असून काँग्रेसचे उमेदवारही कुर्मी जातीतून आले आहेत. वाराणसीमध्ये राजपूत समाजाचे 1 लाख लोक आहेत आणि असा दावा केला जात आहे की जर मोदींनी निवडणूक जिंकली तर राजपूत समाजातून आलेले योगी आदित्यनाथ यांचे स्थान अडचणीत येऊ शकते. आणि दुसरे म्हणजे यावेळी राजपूत समाजातही पीएम मोदींबद्दल नाराजी दिसून येत आहे. सर्वाधिक निदर्शने पंतप्रधान मोदींच्या गृहराज्य गुजरातमध्येच झालेली आहे. आता यूपी मध्येही राजपूतांनी भाजपला मतदान करणार नसल्याचे जाहीर केले. त्यामुळे वाराणसीमध्ये राजपूत भाजपला झटका देताना दिसत आहे. मात्र अशा परिस्थितीत काँग्रेसच्या उमेदवाराची स्थिती मजबूत दिसत आहे आणि त्यामुळे भाजपला आता वाराणसीच्या जागेवर पंतप्रधान मोदींसाठी पन्ना प्रमुखांची आठवण येते. सर्वात मोठी गोष्ट म्हणजे पंतप्रधान मोदी आणि भाजपने वाराणसीमध्ये आपली सर्व ताकद लावलेली आहे, तर इंडिया आघाडी करून येथे एकही मोठी रॅली झालेली नाही. आता 18 मे नंतर इथे काँग्रेस आणि भारत आघाडीच्या नेत्यांची भव्य रॅली होणार आहे. राहुल, प्रियंका, खरगे, सपा प्रमुख अखिलेश यादव यांच्या सभा आयोजित करण्याची तयारी सुरू झाली आहे. म्हणजेच इंडिया अलायन्सने वाराणसीसाठी संपूर्ण योजना तयार केलेली आहे. आता मोदींच्या विरोधात चक्रव्यूह निर्माण झाले असून ते आधीच त्यात अडकलेले आहे. आता अशा परिस्थितीत भाजप आता या कोंडीतून बाहेर पडण्याचा प्रयत्न करत आहे. पण यावेळी वाराणसीच्या जागेवर अत्यंत निकराची लढत असल्याचे निश्चित झाले आहे आणि असा दावा केला जात आहे की इथून पीएम मोदी पराभूत झाल्यास आश्चर्य वाटणार नाही. यावेळी काँग्रेस नेत्यांनी वाराणसीत विजय होईल आणि पीएम मोदींना पराभवाला सामोरे जावे लागेल असा दावा केला आहे. आजच्यासाठी एवढेच. परत भेटू एका नव्या विषयासोबत. तोपर्यंत पाहत रहा Rashtra Maharashtra. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.